नमस्कार सर्वांना, मी अश्विनी आचार्य. महात्मा ज्योतिबा फुले यांच्या शैक्षणिक कार्याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेऊया. महात्मा फुले यांच्या शिक्षणाचे महत्त्व पटवून देणाऱ्या खालील ओळी प्रसिद्ध आहेत. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले, इतके अनर्थ एका अविद्येने केले. या सुंदर ओळी महात्मा ज्योतिराव फुले यांच्या शिक्षणाचे महत्त्व पटवून देणारे आहेत. बहुजन समाजाचे अज्ञान, दारिद्र्य आणि समाजातील जातीभेद पाहून त्यांनी ही सामाजिक परिस्थिती सुधारण्याचा निश्चय केला. ज्योतिबा फुल्यांनी इसवी सन 1848 साली पुण्यामध्ये बुधवार पेठेतील भिडे यांच्या वाड्यात महाराष्ट्रातील मुलींची पहिली मराठी शाळा काढून तेथील शिक्षकेची जबाबदारी त्यांच्या पत्नी सावित्रीबाई फुलेंवर सोपवली आणि यानंतर ज्योतिबांनी अस्पृश्यांसाठी शाळा सुरू केली. महात्मा फुलेंनी शिक्षणाची प्रेरणा अहमदनगरच्या मिस फरार यांच्याकडून घेतली होती. त्यांनी मुलींच्या शिक्षणासाठी अतोनात प्रयत्न केले. त्यांनी मुलींसाठी शाळा सुरू केल्यास व त्याचबरोबर अस्पृश्य मुलांसाठी देखील शाळा सुरू केल्या. महात्मा फुले यांना स्त्री शिक्षणाची प्रेरणा मावस बहीण सगुणाबाई क्षीरसागर यांच्याकडून मिळाली. ज्योतिराव जसे सार्वजनिक ठिकाणी उपदेशपर भाषण करत, अगदी तसेच ते शाळांतील शिक्षकांना आदर्श पाठ देऊन शिक्षकांनी मुलांच्या हिताच्या दृष्टीने योग्य ती साधने आणि उपकरणे वापरावे म्हणून ते शिक्षकांनाही उत्तेजन देत असत. स्थापत्यशास्त्र महाविद्यालयाच्या प्राचार्यांकडे सत्यशोधक समाजाने एक अर्ज केला. त्या महाविद्यालयामध्ये काही प्रमाणात गरीब ब्राह्मणोत्तर विद्यार्थ्यांना निशुल्क शिक्षण द्यावे अशी त्यांनी प्रार्थना केली होती. त्या अर्जातील त्यांचा हेतू सफल झाला. अशा प्रकारे फुले दाम्पत्यांनी 1 जानेवारी 1848 रोजी महाराष्ट्रामध्ये पहिली मुलींची शाळा सुरू करून मुलींना समाजामध्ये मुलांबरोबरचे शिक्षण मिळावे याकरता अतोनात प्रयत्न केले. त्याचबरोबर अस्पृश्यांनाही शिक्षण मिळावे याकरता फुले दाम्पत्य शेवटपर्यंत लढत राहिले.